स्वार्थ माणसाला कुठे नेऊन पोहोचवतो हे जर तुम्हाला नक्की कळलं माझ्या प्रवचनाद्वारे तर तुमच्यापैकी एकही माणूस स्वार्थी राहणार नाही. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, प्रेषित पौल हा फिलिप्पै येथील मंडळीला पत्र लिहून सांगत आहे की मी तुमच्याकडे तीमथ्याला पाठवतो, तुमच्याकडे काय चाललेलं आहे, तुमच्या मंडळीमध्ये कशी प्रगती आहे, या सगळ्या बातम्या मला ऐकायच्या आहेत आणि तुमच्याकडनं बातम्या ऐकण्यासाठी मी तुमच्याकडे तीमथ्याला पाठवतो. आणि पुढे तो असं म्हणतो की तुमच्या बाबी संबंधी खरी काळजी करील असला दुसरा समान वृत्तीचा माणूस माझ्याजवळ नाही आहे. समान वृत्ती म्हणजे माझ्यासारखी वृत्ती. तुमच्याविषयी मला खरी काळजी आहे, खरोखर मला तुमच्याविषयी प्रेम आहे, आस्था आहे आणि माझ्यासारखीच वृत्ती असलेला माणूस असा माझ्याकडे एकच आहे आणि तो तीमथ्य आहे. तसे माझ्याजवळ पुष्कळ लोक आहेत पण त्यांच्याकडे ही वृत्ती नाही आहे. दुसऱ्यांची काळजी करण्याची वृत्ती त्यांच्याकडे नाही आहे. कारण सर्वजण स्वतःच्याच गोष्टी पाहत असतात, ख्रिस्त येशूच्या पाहत नसतात. माझ्याजवळ दुसरी पुष्कळ माणसं आहेत पण ती सगळी माणसं कशी आहेत? ते सगळे स्वतःच्या गोष्टी बघतात, येशूच्या गोष्टीविषयी त्यांना रस नाहीये, स्वारस्य नाहीये. माझ्या प्रिय भावांना आणि बहिणींनो, ह्याला आपण मराठीमध्ये स्वार्थीपणा म्हणतो, स्वार्थ म्हणतो. स्वार्थाला अजून एक शब्द आहे अप्पलपोटेपणा. स्वार्थ म्हणजे आत्मकेंद्रित जीवन, स्वतःच पाहणं, स्वतःच जेवण, स्वतःचे कपडे, स्वतःची खोली, फार फार तर बायकोचं आणि मुलाचं, याच्या पलीकडे जग जात नाही. मी माझं स्वतःच बघतो, माझ्या बायकोचं आणि माझ्या मुलांचं, बस एवढंच माझं जग आहे. मला खुर्ची मिळाली झालं काम. माझ्या समोर दुसरा माणूस आहे त्याला खुर्ची नाही मिळाली चालेल. याला आत्मकेंद्रितपणा, स्वार्थ म्हणतात. हा मानव जातीला लागलेला रोग आहे आणि हा रोग माणसाला सैतानाकडनं मिळालेला आहे आणि हा रोग माणसामध्ये असतोच, पण येशूकडे आल्यानंतर सुद्धा हा रोग बऱ्याच वेळा जात नाही. येशूकडे आलेली माणसं लगेच निस्वार्थी बनतात का? नाही बनत. बाहेर कोणी म्हाताऱ्या माणसाला बसायला जागा देत नाही, म्हणजे हा रोग गेलाय का? कारण पौलाकडे पुष्कळ माणसं होती, पौलाकडे मोठं सामर्थ्य होतं. आशीर्वाद प्रार्थना केंद्रात जर हजारो लोक येतात तर पौलाकडे किती लोक आले असतील? पौलाने मेलेल्यांना जिवंत करून दाखवलं, तो आंधळ्यांना दृष्टी द्यायचा, त्याच्याकडे पुष्कळ माणसं होती. पण तो काय म्हणतोय, एवढी माणसं आहेत पण खरा माणूस एकच आहे माझ्याकडे, बाकी सगळी माणसं बंडल आहेत. कशी आहेत? बंडल आहेत. हिंदीत सांगायचं म्हणजे नकली आहेत, वरकरणी चांगली वाटणारी, माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, स्वार्थ हा मानवी जीवनाला लागलेला महान रोग आहे. स्वार्थ म्हणजे माझंच पाहणं, फक्त माझं, फार फार तर माझी बायको आणि माझी मुलं, बस. आणि म्हणून पौल म्हणतो, माझ्याकडे एकच माणूस आहे की ज्याला तुमची खरी काळजी आहे, बाकीच्यांना खरी काळजी नाही आहे, वर करणे आहे. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, असं का होतं? माणूस असा का वागतो? तो त्याला सैतानापासून मिळालेला रोग आहे. स्वार्थ नक्की असतो कुठे? माणसाच्या पेशी पेशीमध्ये असतो. रक्तात आणि मांसात आणि हाडात सुद्धा स्वार्थ असतो. प्रेम करणं हा देवाचा स्वभाव आहे, स्वार्थ पाहणं हा सैतानाचा स्वभाव आहे. जे प्रेम करतात ते देवाचे आहेत, जे स्वार्थ पाहतात ते सैतानाचे आहेत. पण सैतानाच्या हातून निसटल्यानंतर सुद्धा सैतानाने दिलेले इंजेक्शन जे आहे त्याचा पारा उतरत नाही. सैतानाच्या राज्यात असताना सैतानाने आपल्याला भयंकर पॉवरफुल स्वार्थाचं इंजेक्शन दिलं होतं. आता आपण सैतानाला सोडलं आणि येशूकडे आलो तरी देखील आपला स्वार्थ जात नाही आहे. एवढा त्या इंजेक्शनचा प्रभाव आपल्यावर आहे. येशूकडे यायच्या अगोदर तुम्ही बसमध्ये कुणाला जागा देत नव्हता, ते ठीक आहे, पण येशूकडे आल्यानंतर तुम्ही दुसऱ्यांना जागा देता का? अजूनही देत नाही आहे. कारण सैतानाने जे स्वार्थाचं इंजेक्शन दिलेलं आहे त्याचा पारा अजून उतरलेला नाही आहे. पौल जेव्हा असं म्हणतो की माझ्याकडे दुसरा माणूस नाही आहे, तेव्हा त्याचं हृदय रडत आहे, त्याचं अंतःकरण रडत आहे. एवढी माणसं माझ्याबरोबर आहेत, पण ती सगळी स्वार्थी आहेत. ती माझ्याबरोबर का आहेत? का आहेत? त्यांचे आजार बरे व्हावेत म्हणून आलेले आहेत. ते मला जेवण देतात, का देतात? त्यांचे आजार बरे व्हावेत म्हणून. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, स्वार्थी लोकांचं नक्की काय होतं कान देऊ नका. जर तुम्हाला समजलं मी काय बोलतोय ते, तर तुमच्यापैकी एक माणूस स्वार्थ बघणार नाही. एवढ्या स्पष्टपणे मी तुम्हाला सांगतोय. स्वार्थ माणसाला कुठे नेऊन पोहोचवतो हे जर तुम्हाला नक्की कळलं माझ्या प्रवचनाद्वारे, तर तुमच्यापैकी एकही माणूस स्वार्थी राहणार नाही. जे लोक स्वार्थी आहेत, नीट कान देऊ नका, त्यांना कधीही देवाला पाहता येत नाही, देवाचा वैभव पाहता येत नाही, देवाची श्रीमंती पाहता येत नाही. त्यांच्या नजरेला देवाचा वैभव कधीही पडत नाही आहे. तुम्ही स्वतःसाठी जगत आहात. जे स्वतःसाठी जगतात त्यांना देवाकडनं काही मिळणार नाही. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, आपल्यापैकी प्रत्येकाला घ्यायचं तेवढं कळतं, द्यायचं कळत नाही. स्वार्थ हा महारोग आहे. तो शरीराला नसतो, तो आत्म्याला असतो. आणि येशू या जगात अशासाठी आला की माणसाला स्वार्थातनं बाहेर काढावं आणि प्रेमात आणावं. प्रेम हे देवाचं राज्य आहे, स्वार्थ सैतानाचं राज्य आहे. माझं माझं माझं, माझ्यासाठी माझ्यासाठी असं म्हणणारा माणूस स्वार्थी असतो. आज मी हे प्रवचन देत असताना तुम्हाला पुन्हा सांगतो की स्वार्थ हा मूर्खपणा आहे.
स्वार्थासारखा मूर्खपणा नाही. सैतानाने जे इंजेक्शन आपल्याला दिलेलं आहे स्वार्थाचं, ते विषाचं इंजेक्शन आहे. स्वार्थ विष आहे. स्वार्थ आपल्याला नरकातच नेणार, स्वर्गात कधीही पोहोचवणार नाही. मी एकदा मदर तेरेजाचं उदाहरण दिलं. मदर तेरेजा ही बहीण दुसऱ्यांसाठी जगली. ती मरण पावली तेव्हा तिच्या स्वतःच्या नावावर पैसे नव्हते. तिने जखमी माणसाच्या जखमा चुंबल्या, तिला काय मिळालं? आपण जखमांकडे बघत पण नाही, बघू शकत नाही. मदर तेरेजाने जखमा चुंबल्या, गरिबांची सेवा केली, अतिशय गरीब जीवन जगली. पण माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, तिचं जीवन जे आहे ते सार्थकी लागलं. ह्याच्या उलट ह्याच्या उलट माझं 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 बघणारी माणसं या जगामध्ये माया गोळा करतात, धनदौलत गोळा करतात, पैशाच्या राशीवर झोपतात, पण डोळे मिटल्यावर स्वर्गात पोहोचणार नाहीत, तर त्यांना कायमच्या नरकात अग्नीत जावं लागेल. स्वार्थ हा मूर्खपणा आहे. स्वार्थ म्हणजे आत्महत्या, स्वार्थ म्हणजे आत्मघातकीपणा, स्वार्थ म्हणजे स्वतःचा नाश करून घेणं. जो स्वतःसाठी जगतो तो नरकात नाश पावेल, पण जो देवाकरता जगतो तो स्वर्गात कायमचा जिवंत राहील. माझ्या प्रिय भावांना आणि बहिणींनो, मी तुम्हाला असं सांगत नाही की स्वार्थ फक्त तुमच्यामध्ये आहे. पुन्हा पुन्हा ऐका, स्वार्थ प्रत्येक माणसामध्ये असतो आणि हा महा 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 महारोग आहे. तो शरीराला नसतो, आत्म्याला असतो, प्रत्येकात तो असतो. पण येशूकडे आल्यानंतर ते एका हिंदी गाण्यात म्हटलेलं आहे की जब से मैंने देखी तेरी ज्योति मेरा जीवन बदलने लगा. असं एका हिंदी गाण्यामध्ये आहे ना, जब से मैंने तेरी ज्योति देखी मेरा जीवन बदलने लगा. तोपर्यंत मी अंधारातच होतो, पण एकदा तुझा प्रकाश पाहिल्यावर मी बदलू लागलो. जेव्हा आपण देवाला खरोखर पाहतो तेव्हा स्वार्थ निघून जातो, हळूहळू कमी होतो. येशूने मला माझ्या पापांची क्षमा दिलेली आहे, तर मी येशूसाठी काय करतो? मला जर येशूची क्षमा मिळाली नाही तर मी नरकात म्हणजे नरकात नरकातच जाणार. या जगातला एकही मनुष्य स्वतःच्या पुण्याईवर स्वर्गात जाऊ शकत नाही. असा एकही मनुष्य पुण्यवान नाही की ते स्वतःच्या पुण्याईवर स्वर्गात जाऊ शकेल. आपण सगळेच पापी आहोत. मग जर येशूने आपल्याला पापांची क्षमा दिलेली आहे तर त्या येशूसाठी मी काय करतो? काय करतो? तुम्ही जर स्वतःसाठी जगत असाल आणि येशूचं कार्य करत नसाल तर मी तुम्हाला सांगेन तुम्ही मूर्खपणा स्वीकारलेला आहे. स्वार्थाचं दुसरं नाव मूर्खपणा आहे. जो स्वतःच बघतो तो सैतानाचा हात पकडतो, जो येशूच बघतो तो देवाचा हात पकडतो.
स्वार्थ, स्वार्थ, स्वार्थ. आणि अशांना देवाकडनं काही मिळत नाही. ते देवाच्या गौरवात कधीही प्रवेश करत नाहीत. ते देवाचं तेज कधीही पाहत नाहीत. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, आज मी जे प्रवचन देत आहे तुमच्या कानात ते हृदयात पोहोचायला पाहिजे. स्वतःसाठी जगणं सोडा. तो मूर्खपणा आहे, तो आत्मघातकीपणा आहे, तो आत्मनाश आहे, तो नरकात नेणारा मार्ग आहे. स्वार्थ मानवी आत्म्याला लागलेला महामहारोग आहे. येशूकडे आल्यानंतर सुद्धा तो जातो याची गॅरंटी नाही, पण तो गेलाच पाहिजे. तो गेल्याशिवाय तुम्हाला देवाचं वैभव बघता येणार नाही. पण जे ख्रिस्ताच्या गोष्टी पाहतात त्यांच्याबरोबर देव नेहमीच असतो. Hallelujah, hallelujah. तुम्ही तुमचा ग्रुप निवडायचा आहे. स्वार्थी लोकांच्या ग्रुपमध्ये राहणार की येशूच्या शिष्यांबरोबर राहणार? The choice is yours. निवड तुमची आहे. तुम्ही जर स्वार्थाच्या पिंजऱ्यातच राहणार असाल, ए उठ सूट असं बोलणार, मला काय मिळणार, मला काय मिळणार, तुम्हाला आयुष्यात कधी यश मिळणार नाही, वैभव मिळणार नाही. पौल मोठ्या दुःखाने सांगत आहे, माझ्याकडे एकच माणूस आहे, दुसरा माणूस नाहीये. पण इथे माझ्यासमोर बसलेल्या लोकांपैकी स्वार्थी लोकांमध्ये जॉईन होणार लोक नकोत, तर येशूसाठी कार्य करणारे लोक पाहिजेत. Hallelujah, hallelujah, hallelujah.
आणि आता तुमचे डोळे मिटा आणि तुमच्या शरीराच्या ज्या भागाला आजार आहे त्या भागावर हात ठेवा. विश्वासाने हात ठेवा. तुमच्या शरीरातील प्रत्येक आजार प्रभू येशूच्या पवित्र नावात नष्ट हो. तुमच्या जीवनातील प्रत्येक दुःख प्रभू येशूच्या पवित्र नावात नष्ट हो. आणि तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर प्रभू येशूचे महान आशीर्वाद येवोत. धन्यवाद.